आज या ठिकाणी शेतकरी बापाविषयी बोलताना या ठिकाणी मला सरकारवर कुठल्याही प्रकारचा रोष व्यक्त करायचा नाही आहे, कारण की सरकारला बोलायचं म्हणजे कारण की तो आमचा हक्क आहे आणि आम्ही इथून पुढं बोलणार, आतापर्यंत बोलत आलो आणि इथून पुढंही आम्ही या सरकारविरोधात किंवा बाकीच्या लोकांविरुद्ध, जो माझ्या शेतकरी बापाच्या विरोधात असेल ना, जो माझ्या शेतकरी बापाला न्याय देणार नाही, जो माझ्या शेतकरी बापाची सध्याची परिस्थिती बघून त्याकडे सहानुभूतीनं बघणार नाही ना, आम्ही त्या प्रत्येक लोकांविषयी आम्ही बोलणार. त्या गोष्ट मात्र लक्षात घ्या. आज या ठिकाणी बरेच नेते, नेते म्हणण्यापेक्षा त्यांचे नेतेसुद्धा, कारण की नेत्यांना कमांड करणारे नेतेसुद्धा आज जे नाही ते बोलायला लागले. तर आज या ठिकाणी मला एक गोष्ट सांगा, तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या मोठ्या पदावर असणारे लोक आहेत ना, आज या ठिकाणी तुम्ही बोलत असताना थोडा विचार करत असताना का नाहीत विचार करत तुम्ही? आज या ठिकाणी माननीय श्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा काय बोलले? अजितदादा की ही सवय लागली नाही पाहिजे वगैरे ते बरोबर आहे दादा तुमचं, ही अतिशय घाण सवय आहे, ही सवय लागायलाच नाही पाहिजे. पण दादा का मागितलं जातं का सांगा बरं दादा? अगोदर दादा तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं ना आम्हाला की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, तुम्ही आम्हाला निवडून द्या, म्हणून माझ्या शेतकरी बापानं खूप मोठा विश्वास ठेवला हो तुमच्यावर आणि निवडून दिले. बरं ठीक आहे, ते बी द्या सोडून, कारण की तुम्ही कर्जमाफी करणार आहेत यामध्ये आम्हाला कुठलीच शंका नाही. शेवटच्या टायमाला का होईना तुम्ही कर्जमाफी करणार आहेत, ठीक आहे, ही गोष्ट 100% खरी. पण एक गोष्ट मात्र दादा मला विचारायची तुम्हाला की आज आम्ही कर्जमाफी मागतो म्हणजे भीक मागत नाही दादा. आज आम्ही का कर्जमाफीचा मुद्दा एवढा लावून धरला आहे? कारण की माझ्या शेतकरी बाबाची परिस्थिती खूप वाईट आहे हो. आता ही तुम्हाला सांगायला नको आहे किंवा ही कुणाला दुसऱ्या कुणाला सांगायची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे ना. सगळ्या अक्षरशः शहरातल्या लोकांना म्हणा, सगळ्या मंत्रिमंडळातल्या लोकांना म्हणा किंवा अक्षरशः बाहेरील देशातल्या लोकांनासुद्धा, मला तर वाटतं डोनाल्ड ट्रम्पलासुद्धा माहीत असेल की भारतातला शेतकरी खूप संकटात आहे म्हणून. म्हणून दादा तू आज तुमच्याकडे कर्जमाफी मागतोय हो. आणि आता अक्षरशः एवढा मोठा पाऊस झाला आहे ना, न भूतो न भविष्यती. दादा तुम्हीच सांगा, आतापर्यंत तुमच्या कारकिर्दीमध्ये असा पाऊस कधी झाला का हो दादा? आमचा म्हातारा बाप आम्हाला सांगतोय आजपर्यंत हा पावसाळा, असा पावसाळा कधीच बघितला नाही म्हणतात. मग दादा एवढा मोठा पाऊस झाला आहे, एवढं मोठं नुकसान झालं आहे, मग त्याला काहीतरी अशा अपेक्षा आहेत ना. आज या ठिकाणी दादा माननीय श्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं दिवाळीपूर्वी तुम्हाला आम्ही मदत करू, ठीक आहे, 8,500ची मदत असू दे दादा, ती सुद्धा आणखी आली नाही हो दादा. अक्षरशः मला वाटतं बघा 60% लोकांच्या खात्यामध्ये आणखीनही एकही रुपया आला नाही दादा. दादा अतिशय वाईट वाटलं बघा, कारण की बऱ्याच नोकरदार वगैरे लोकांच्या घरामध्ये दिवाळी साजरी झाली दादा. त्यांच्यावर मला म्हणजे मला त्यांचं ते देखवत नाही अशातली गोष्ट नाही दादा. दादा ते शिकले तर त्यानुसार नोकऱ्या लागल्या, त्यांच्या घरी होणार आहे ती गोष्ट ठीक आहे, पण माझ्या शेतकरी बापावर आज खूप मोठं संकट आलं होतं दादा. अक्षरशः त्याच्या लेकराला नवे कपडेसुद्धा त्याच्या ज्यांना अन्याय झाले नाहीत दादा, त्यानं दिवाळी साजरी केली नाही दादा. काय सांगायचे दादा तुम्हाला आता या सगळ्या गोष्टी दादा जर वेळेस तुमच्यासमोर रडायचं आणि तुम्ही आपलं फक्त ऐकायचं आणि सोडून द्यायचं म्हणलं ना दादा, अक्षरशः आम्हाला बी दादा आता तुमच्या लोकांचा कंटाळा आला आहे बघा सांगतो. कारण की आम्हाला माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांकडे बघून आम्ही तुमच्याकडे या ठिकाणी तुम्हाला सत्तेमध्ये आणले दादा. आज या ठिकाणी दादा तो तुमच्यातले काही चेहरे तर असेच ना, माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब एक नंबर माणूस आहे बघा दादा. तो महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आज ते पाहिजे होते, म्हणजे जरा थोडंसं आम्हाला अपेक्षा होते. पण आता कसं आहे माहिती की दादा, त्या पदावर आल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबाला सुद्धा मला नावं ठेवायचं नाही, पण असेल बाबा काय, त्या पदावर आल्यानंतर जबाबदाऱ्या खूप असतात, देणं घेणं अवघड असतं, सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. पण दादा कधीतरी माझ्या शेतकरी बापासाठी पैशाचं बी सोंग आणावं लागेल हो दादा. आज या ठिकाणी माझ्या शेतकरी बापाला जर पुन्हा उभं करायचं असेल, माझ्या भारताला कृषीप्रधान म्हणून जर या ठिकाणी नाव मिळवून द्यायचं असेल तर दादा शेतकऱ्याला माझ्या तुम्ही तारलं पाहिजे. नाहीतर एकनाथरावजी शिंदे साहेबांना मला एक गोष्ट सांगायची, साहेब बाद झालं सहन करायचं, चला एकदा गुवाहाटीला.